अर्थशास्त्राविषयी अधिक ज्याला स्थान निर्माण व्हावं आणि एवढंच नाही तर विद्यार्थ्याला या विषयाची गोडी लागावी या अनुषंगाने या उपक्रमाचं महत्त्व आहे. शिवाय अर्थशास्त्राच्या ज्या वेगवेगळ्या ज्या संकल्पना आहेत त्या सगळ्या संकल्पना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये दृढ व्हाव्यात या अनुषंगाने हे पोस्टर प्रेझेंटेशन अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थशास्त्र विभागाच्या वतीने हा उपक्रम राबवल्याबद्दल विभाग प्रमुख आपल्या महाविद्यालयाचे उपप्राचार्य पंढरीनाथ दिसाकर सर, त्याचबरोबर गणेश जावळे सर आणि त्यांच्या सर्व सहकारी मित्रांना, दाभाडे सर, डॉक्टर नानासाहेब दाभाडे सर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, त्याचबरोबर सर्व स्टाफला मी खूप शुभेच्छा देतो.
ब्रिटिश सरकारमध्ये उच्च पदे मिळालेली आहेत. त्यांनी रोजगार, व्याज आणि पैशाचा सामान्य सिद्धांत, उपभोग फलनाचा सिद्धांत, प्रभावी मागणीचा सिद्धांत, कुंठित बचतीचा सिद्धांत, रोजगाराचा सिद्धांत आणि आर्थिक विकासाचा सिद्धांत असे सिद्धांत मांडले आहेत. त्यांनी The General Theory of Employment, Interest and Money हा ग्रंथ लिहिलेला आहे. त्यांनी केनेशियन अर्थशास्त्र हे एक महत्त्वाचे व्याख्या मांडलेली आहे. तसेच प्रभावी मागणी, उपभोग फलनाचा सिद्धांत याची एक व्यवस्थितपणे मांडलेली आहे. त्यांनी तयार केलेले हे स्ट्रक्चर त्यांचे.
मॉडेल.
धन्यवाद.
हो.
म्हणजे दुसरं इफेक्टिव्ह डिमांड असं केन्सचा सायकोलॉजिकल नियम आहे उपभोग फलनाच्या संदर्भातला. या माध्यमातून त्यांनी जगाला
दादाभाई नौरोजी यांचा जन्म 4 सप्टेंबर 1829मध्ये झाला.
माझे नाव रामचंद्र भूषण खडसे, SYMGचा विद्यार्थी. आणि सर, दाभाडे सर यांच्या प्रयत्नातून आपण संघटना आयोजित केलं. या ठिकाणी जी काही माहिती मला काही मिळाली ती मी प्रेझेंटेशन करतोय. वैज्ञानिक पद्धतीने पोळी जाळल्यामुळे मधमाशी मरण पावते, तसेच ते पोळ्यातले कीटक असतात ते मरून जातात. तर मधमाशी एका दिवसात 1 किलोसाठी 40 लाख फुलांना भेटते. त्यामधून वर्षभरात ती 20 किलो मध मिळते आणि 800 लाख फुलांचे परागीभवन होते. तर मधमाशांचे तीन प्रकार असतात, क्वीन म्हणजे राणीमाशी, कामकरी माशी आणि
द्राक्षाच्या पालीव सर 600 ते 800 वर्षापूर्वी सर काळा समुद्रात इराण दरम्यान प्रदेशात दिसून आला होता. तिथे सर त्यांना तो सगळ्या एकराचे म्हणजे त्याच्यापासून वेगवेगळे उत्पादन घेतात सर, केचप
तिकडून घे, समोरून.
केचप सर आणि त्यांच्या वेगवेगळ्या जाती आहेत सर. हे संस्थापक सर विलास शिंदे सर, आपण एकटी आपण थोडे करू शकतो, एकत्र आपण खूप काही करू शकतो या विश्वासाने त्यांनी.
राबवण्यात आलेले. पोस्टर प्रेझेंटेशन.